नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रातून मी अतुल जैनकर. सध्या आपण आलेलो आहोत जुना बस स्टॉप येथे. त्या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्ष CHANDUR railway council CHANDUR railway अ, भाकप कार्यालयाचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी साजरा होतो आहे. कम्युनिस्ट पक्ष हा भारतातील सर्वात जुना आणि महत्त्वाचा पक्ष आहे, ज्या पक्षाने आजपर्यंत कामगारांना, शोषितांना, पीडितांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थाने या पक्षाने केलं. त्याचंच या कार्यालयाचं या ठिकाणी भूमिपूजन सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. या कार्यक्रमाला अ, प्र- प्रमुख अतिथी म्हणून तुकाराम भस्मे, तेलंग सर, त्याचबरोबर प्रकाशजी चोरडिया, साजी जानवानी अ, असे अ, कॉम्रेड अशोक सोनारकर आणि सुनील मेटकर, मुलायमचंद जैन असे प्रमुख अ, उप प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, हीच ती या कम्युनिस्ट पक्षाची जागा, ज्या ठिकाणी कम्युनिस्ट पक्षाचं मोठं कार्यालय या ठिकाणी अ, उभारण्यात येणार आहे. त्याचाच भूमिपूजन सोहळा या ठिकाणी आज संपन्न होतोय.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं त्याच्या स्थापनेचं हे शंभरावं वर्ष आहे. या वर्षी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या शताब्दी महोत्सवाला अगदी काही महिन्यानंतर प्रारंभ होणार आहे. हे सगळं औचित्य साधून CHANDUR रेल्वेच्या माध्यमातून, CHANDUR रेल्वे शाखेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कार्यालय आणि एका हॉलचं जे बांधकाम करतो आहे, त्या बांधकामाच्या शुभारंभ कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. हे बांधकाम करत असताना आमच्या डोक्यामध्ये, आम्हा कार्यकर्त्यांच्या डोक्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट आहे का या हॉलच्या माध्यमातून या ठिकाणी जे सभागृह होणार आहे त्या या देशातील तळागाळातील जी जनता आहे त्या जनतेच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी, त्याच्यावर चर्चा करण्यासाठी, त्यांच्या समस्यांवर, त्यांच्या प्रश्नांवर सातत्यानं विचार मंथन करण्यासाठी जे अनेक समविचारी मंडळी आहेत त्या मंडळींनी इथे त्या समस्यांवर बोलावं, यासाठी आपल्याला आपलं एक हक्काचं ठिकाण असावं म्हणून या सभागृहाचं आणि कार्यालयाच्या बांधकामाचा हा प्रारंभ या ठिकाणी होतो आहे.
हे बांधकाम प्रारंभ होत असताना पुढील काळासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आमच्या डोक्यामध्ये अनेक स्वप्न पुढे आहेत. त्या स्वप्नांची पूर्तता ही आम्हा सगळ्या समविचारी जे पक्ष आहेत, केवळ राजकीय पक्षच नव्हे तर सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रांमध्ये काम करणारी जी जी मंडळी आहेत त्या त्या सगळ्या मंडळींना उपयुक्त ठरेल अशा पद्धतीनं ही जागा आपलं एक महत्त्व पुढील काळामध्ये अधोरेखित करणार आहे आणि ते स्वप्न आम्ही या निमित्तानं या ठिकाणी पाहतो आहोत.
आज भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या तालुका शाखेच्या कार्यालयाच्या उभारणीचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे. या कार्यालयाचं शुभारंभ आमच्या पक्षाचे या नगराचे नगराध्यक्ष एकेकाळचे मुलामचंदजी जैन, जे गोवामुक्ती आंदोलनातील एक भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे लढाऊ आणि जे या आंदोलनामध्ये सक्रिय होते असे स्वातंत्र्य सैनिक या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी आहे. या तालुक्याला भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या राजकारणाची मोठी परंपरा आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते स्वातंत्र्यपूर्व काळात या देशाच्या आंदोलनामध्ये बळवंतराव देशपांडे म्हणून जे आता हयात नाही, त्यांनी स्वातंत्र्य आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. याच गावामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे एक नेते आपल्या नोकरीच्या निमित्तानं या भंडाऱ्यामधून या ठिकाणी आलेले कॉम्रेड शिवदास फुटाणे यांनी दीर्घकाळ या विभागामध्ये पक्षाच्या जनसंघटनांचं आणि तरुण कार्यकर्त्याचं अत्यंत योग्य रीतीनं तात्विक आणि च्या कार्यकर्त्यांमध्ये याबद्दलची पुन्हा एक नव्यानं बांधणी करता हे कार्यालय उपयोगी पडेल असा आम्हाला विश्वास आहे.
तर बघत राहा अशाच आमच्या विशेष बातम्यांसाठी एम बी न्यूज. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.